घोडं तीन जागांवरून अडलेलंच आहे. सांगली, दक्षिण मध्य मुंबई आणि भिवंडी या जागांवर आघाडीतल्या तीनही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठका झाल्या, मात्र तिढा कायम आहे. राज्याच्या स्तरावर हा तिढा सुटत नसल्याने आता याबाबत दिल्लीमध्ये चर्चा होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. शुक्रवारी राज्यातल्या काँग्रेस नेत्यांची दिल्लीमधील नेत्यांबरोबर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये तिढा असलेल्या जागा वाटपाबाबत आता दिल्लीतल्या नेत्यांनी चर्चा करावी अशी भूमिका राज्यातल्या काँग्रेस नेत्यांनी घेतलेली आहे.
अठ्ठेचाळीस पैकी आता दोन तीन ठिकाणच असं आहे की जिथं थोडासा चर्चा नाही तर वाद चालू आहे. आज नाही तर उद्या नाही तर एकतीस तारखेला जी बैठक अ, क- दिल्लीला आहे, ज्याच्यामध्ये सर्व मोठे नेते अ, महाविकास आघाडीचे इंडियाचे बसणार आहेत, त्याच्यात योग्य असा निर्णय तोडगा काढला जाईल.
आता हे सगळे आता उद्या परवा दिल्लीला जाणार आहेत. आता दिल्लीमध्ये काय आहे आता माहीत नाही. आता पवार साहेबासारखा नेता दिल्लीला जाऊन बोलणं म्हणजे हा इतका मोठा नाचक्की आहे की काय आता आपल्याला सांगता येत नाही.